तुम्ही जगातल्या अनेक विचित्र प्रथा आणि रीतिरिवाजांबाबत ऐकलं असेल. काही देशांमधील आदिवासी समाजांमध्ये तर फारच अजब प्रथांचं पालन केलं जातं. आज आम्ही तुम्हाला अशाच एका विचित्र प्रथेबद्दल सांगणार आहोत. प्रथेनुसार इथे एक वडीलच आपल्या मुलीला लग्नाआधी तरुणासोबत शारीरिक संबंध ठेवण्याची अनुमती देतो. आश्चर्याची बाब म्हणजे केवळ एका तरुणासोबत नाही तर तरुणी हव्या तेवढ्यांसोबत संबंध ठेवू शकते. यासाठी घरापासून दूर तिच्यासाठी वडीलच एक लव्ह हट तयार करतो, जिथे मुलगी पार्टनरसोबत राहते. चला जाणून घेऊया या अजब परंपरेबद्दल. त्याआधी ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सामान्यपणे कोणत्याही आईवडिलांना हेच वाटत असतं की त्यांची मुलं लग्नाआधी अशा लैंगिक संबंधांच्या फंद्यात पडू नये. पण कंबोडियाच्या कांग्र जमातीतील लोक स्वतः आपल्या मुलींना लग्नाआधी शारीरिक संबंध ठेवण्याची परवानगी देतात आणि मुलीसाठी ते आनंदाने एक लव्ह हटही तयार करतात, जिथे राहून ती पार्टनर भेटू शकेल आणि संबंध बनवू शकेल. कंबोडियाच्या उत्तर पूर्व भागात कांग्र जमातीतील लोक आपल्या मुलीला योग्य साथीदार मिळावा म्हणून या प्रथेचं पालन अनेक वर्षापासून करतात. त्यांचं मत असं असतं की याने मुलींना फायदा होतो आणि मुली सशक्त होतात. इथे मुली एकाच तरुणासोबत नाही तर अनेकांना भेटू शकते आणि इच्छा असेल तर त्यांच्यासोबत संबंध ठेवू शकते. नंतर ती त्यांच्यापैकी एका तरुणासोबत लग्न करते. या जमातीच्या प्रथेनुसार जशी मुलीची मासिक पाळी सुरू होते त्यासाठी घरापासून काही अंतरावर एक झोपडी बनवली जाते, ज्याला लव्ह हट असंही म्हणतात. इथे तरुणी समाजातील इतर मुलांना भेटू शकतात आणि संबंधही ठेवू शकतात. या दरम्यान जर तरुणी गर्भवती झाली तर त्या मुलाला जी पसंत करते त्याच्याशी ते लग्न करू शकते. तरुणाला त्या बाळाला आपलं नाव द्यावं लागतं, भलेही ते त्याचं नसलं तरी. महत्त्वाची बाब म्हणजे ही एकमेव जमात अशी नाही की जिथे महिला किंवा तरुणी लग्नाआधी संबंध ठेवू शकतात. असे अनेक समाज आहेत ज्यांच्यात लग्नाआधी संबंध ठेवणं चुकीचं मानलं जात नाही. यामागे त्यांच्या वेगवेगळ्या मान्यताही असतात.